नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पावती मिळालेले शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये क्विंटलचा दर मिळालेले शेतकरी आहेत नागर जवळा या ठिकाणचे. पुढील पावती आहे सारोळा येथील शेतकरी आहेत, या ठिकाणी त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे दहा रुपये आणि रेंटच कापूस आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत ब्रह्मपुरीचे, त्यांना सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी सहा हजार सत्तर रुपये रेंटच कापूस दिसत आहे. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर. पुढील पावती मानवत या ठिकाणी सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती परभणी या ठिकाणी सहा हजार आठशे पासष्ट रुपये सुपर क्वालिटी कापूस दर. पुढील पावती परभणी या ठिकाणी सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल.